सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शेवगाव शहरात स्थानिक गुन्हे शाखेने रविवारी 2 कत्तलखान्यांवर कारवाई करत 2,08,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये 5 आरोपींविरोधात 2 गुन्हे दाखल करण्यात आलेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. शेवगाव परिसरात अवैध धंद्याची माहिती घेत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गोवंशीय जनावरे डांबून ठेवलेली असून गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली होती. पथकाने 2 वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून कारवाई केली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी शिवारात महादेव मळा येथे गोपीचंद पांडुरंग शेलार यांच्या राहत्या घराच्या खोलीला बाहेरून लावलेले कुलूप तोडून खोलीतील कपाटात ठेवलेले 1,15,000 किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. ही घटना 1 ते 2 जानेवारी रात्री घडली. फिर्यादी बाहेरगावी असल्याने या प्रकरणी 4 जानेवारीला बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. भक्ष्याच्या पाठीमागे धावत असताना मादी बिबट्याला भक्ष्याने हुलकावणी दिली. यामध्ये बिबट्या एका टॉयलेटमध्ये अडकला. त्याला वन विभागाने अलगदपणे जेरबंद केलं. ही घटना संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकीजवळ अजमपूर येथे एका मळ्यात घडली. संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी अजमपूर येथे देवीचा मळ्यात रविवारी पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. महादेव भिवराज गीते यांच्या शेतामध्ये त्यांच्या राहत्या घरासमोर असलेल्या टॉयलेटमध्ये हा बिबट्या अडकला. भक्ष्याचा पाठलाग करताना अंदाज न आल्याने मादी बिबट्या टॉयलेटमध्ये अलगद अडकला. अलीकडील काळामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मजूर टंचाईचा सामना करावा लागतोय. पैसे देऊन देखील मजूर मिळत नाही. त्यामुळे शासनाकडून आता शेतकऱ्यांसाठी कृषी कंपन्यांना तेच ड्रोन परवानाधारक यांना ड्रोन खरेदी करण्यासाठी 40% अनुदान दिले जात आहे. त्यामध्ये ड्रोनच्या साहाय्याने फवारणी केल्यास पाणी, खते, औषधांची बचत होत असल्याचं माहिती महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथील ड्रोन प्रशिक्षण केंद्र प्रमुख सचिन नलवडे यांनी बोलताना दिली आहे. सरकार कोणाचंही असो, नाक दाबलं तर तोंड उघडलं पाहिजे असं मजबूत संघटन निर्माण झालं पाहिजे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी समाज व राष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे. जन आंदोलनामुळे देशाला आणि राज्याला माहितीचा अधिकार, ग्रामसभेला जादा अधिकार, दप्तर दिरंगाई बदल्यांचा कायदा, ग्रामरक्षक दल, जन लोकपाल कायदा यांसारखे 10 कायदे मिळाले असं प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी केलंय.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. रेल्वे स्टेशन येथील लोखंडी पुलाची मध्य रेल्वेची जनरल मॅनेजर धर्मवीर मीना यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी राहुरी रेल्वे स्टेशन येथे पॅसेंजर आणि काही महत्त्वाच्या एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळाला, अशी मागणी आमदार शिवाजी कर्डिले यांच्यासह रेल्वे सल्लागार समिती सदस्य व ग्रामस्थांनी केली. मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजर मीना यांनी शुक्रवारी दुपारी 4 वाजता राहुरी स्टेशन येथील मुळा नदीवरील लोखंडी पुलाची पाहणी केली. संपूर्ण देश शिर्डीत येऊन फुकट जेवण करतो. देशभरातील भिकारी या ठिकाणी येतात, हे योग्य नाही. साई संस्थांच्या प्रसादालयात मोफत भोजन प्रसाद दिला जातो. तो प्रसाद 25 रुपये केला पाहिजे, मोफत देण्याची गरज नाही. अन्नातून मिळणारा पैसा विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी वापरण्यात यावा. भाविकांच्या देणगीतून येणारा पैसा संस्थांनी साई भक्त आणि शिर्डी पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या हिताच्या दृष्टीने खर्च केला पाहिजे. असं न झाल्यास या प्रश्नासाठी आंदोलन करू, असा इशारा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिला. राहुरी तालुक्यातील ताहाराबाद येथे विवाहित तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात मृताच्या पत्नीसह 3 जणांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदविण्यात आलाय. एका आरोप्याला पोलिसांनी अटक केलंय. रमेश उर्फ रामा भाऊसाहेब गांगड असे मृताचं नाव आहे. सचिन एकनाथ गांगड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. मिरी येथील ग्रामस्थांनी कानिफनाथांच्या भव्य मंदिर उभारण्याचं काम हाती घेतलं आहे. येथे काम सध्या प्रगतीपथावर आहे. यासाठी 7 कोटी रुपये खर्च होणार असल्याची माहिती विश्वस्त मंडळाने दिली. पाथर्डी तालुका ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. तालुक्याच्या पश्चिम भागात गर्भगिरीचा विस्तीर्ण डोंगर पसरलेला आहे. या गर्भगिरी डोंगरात नाथांचे वास्तव्य होते. 9 नाथांपैकी कानिफनाथ मच्छिंद्रनाथांची समाधी या भागात आहे. मिरी येथे पाडव्याच्या यात्रेची परंपरा आहे. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात लकी पानटपरीजवळ तिघांना पान घेण्याच्या कारणातून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना शनिवारी 10:30 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात एका सिंह अनोळखी 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.